नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या भागामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूपच इंटरेस्टिंग आहे, वेगळ्या स्वरूपाचा आहे आणि थोडासा मजेशीर सुद्धा आहे. म्हणजे आज आपण राशी आणि त्यांचा आयुष्य योग पाहणार आहोत. राशीप्रमाणे आयुष्य तुमचं किती असेल, तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी थोडंसं बॅकग्राऊंड काय आहे ते सांगते. हे जे कोष्टक आहे हे ढोबळमानाने दिलेलं कोष्टक आहे आणि हे माझ्याकडे खूप आधीपासून होतं. जेव्हापासून मी ज्योतिषशास्त्र शिकायला सुरुवात केली माझ्या अभ्यासक्रमातच हे कोष्टक होतं आणि हे जसंच्या तसं मी तुम्हाला दिलेलं आहे. ॲक्च्युली हे कोष्टक जे आहे हे आम्हाला आमचे जेव्हा सर आम्हाला शिकवत होते तेव्हा त्यांनी जोडा लावा जो क्वेश्चन आन्सर येतं परीक्षेमध्ये, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर मराठी शाळेतून शिकलेले असाल तर तुम्हाला माहिती असेल की जोडा लावा म्हणून एक क्वेश्चन सिरीज येते आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये. तर एका उत्तराला एक मार्क अशाप्रमाणे मार्क दिले जाणार असं सांगून सरांनी हे आमच्याकडून हे कोष्टक पाठ करून घेतलं होतं आणि एक मार्क तुम्हाला मिळेल. ह्याच्यात ती कोणतीही कोणताही एक क्वेश्चन जोडा लावा ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये जोडा लावा ह्या सिरीजमध्ये येईल असं त्यांनी सांगितलं होतं. तर हे जे कोष्टक आहे तेव्हापासनं माझ्याकडे आहे, आमच्या अभ्यासक्रमातच ते होतं. तर ते कोष्टक जे आहे ते आज आपण बघणार आहोत. तर पुढे जाऊया आणि मी तुम्हाला हे कोष्टक दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे कोष्टक जे आहे हे ढोबळमानाने दिलेलं आहे, मी आधीच सांगते. हे या कोष्टकावर सिरियसली विचार करू नका किंवा सिरियस पणे हे कोष्टक घेण्यासारखं नाही आहे. एक माहिती असावी म्हणून मी तुम्हाला हे देते आहे. आणि ह्याच्यावरून मी एक तर्क काढलेला आहे आणि तो तर्क कोणता आहे हे पाहण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत थांबावं लागेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका आणि पहा आणि हा तर्क मी काय काढलेला आहे आणि तो कशावरून काढलेला आहे तर हे तुम्ही जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा, मी वर्डमध्ये ही फाईल बनवलेली आहे राशीनुसार आयुष्य योग. तर मेष राशी, ज्या राशी मेष राशीच्या आहेत त्यांचं आयुष्य जे आहे ते पंच्याहत्तर वर्षे असेल किंवा असू शकतं. हे ढोबळमानाने दिलेली लिस्ट आहे किंवा कोष्टक आहे. तर मेष राशींच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांचा आयुष्य योग पंच्याहत्तर वर्षे असू शकतो. नंतर आपली दुसरी राशी येते राशीचक्रामध्ये वृषभ रास. वृषभ राशींच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांचा आयुष्य योग पंच्याऐंशी वर्षापर्यंत असू शकतो. नंतर तिसरी जी आपली रास आहे राशीचक्रामध्ये ती येते मिथुन रास आणि मिथुन राशीचे जे लोक आहेत ते पंच्याऐंशी वर्षापर्यंत जगू शकतात. नंतर आपली चौथी जी रास आहे ती कर्क रास आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि कर्क राशीचे जे लोक आहेत किंवा कर्क राशींच्या व्यक्ती आहेत त्या जवळजवळ सत्तर वर्ष जगू शकतात, म्हणजे त्यांचा आयुष्ययोग सत्तर वर्ष असू शकतो. बघा, मेष रास राशीस्वामी इथे लक्षात घ्या, राशीस्वामी इथे महत्वाचे आहेत. मी का सांगते तुम्हाला ह्याच्यामध्ये राशीस्वामी, त्याच्यानंतर तुम्हाला उत्तर सापडेल. मी जो तर्क काढलेला आहे या राशीस्वामीनुसारच काढलेला आहे, म्हणून मी परत एकदा सांगते. मेष राशी, मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, वृषभ वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, मिथुन मिथुन राशीचा स्वामी बुध आहे, कर्क कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. आता पुढची रास पाहूया, सिँह रास. सिँह राशीचा स्वामी रवी आहे आणि सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहे त्यांचा आयुष्य योग पासष्ट वर्ष असू शकतो. नंतर कन्या रास, कन्या राशीचा स्वामी आहे बुध परत, आणि कन्या राशीचे जे ज्या व्यक्ती आहेत त्यांचा आयुष्य योग असू शकतो चौऱ्याऐंशी वर्ष, म्हणजेच चौऱ्याऐंशी वर्ष पर्यंत ते जगू शकतात. आपली सातवी जी रास आहे, सातवी रास आहे तुला रास. तुला राशीचा जो स्वामी आहे तो शुक्र आहे आणि तुला राशीच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांचा आयुष्य योग आहे पंच्याऐंशी वर्ष, म्हणजेच तुला राशीचे राशीच्या ज्या व्यक्ती आहेत त्या पंच्याऐंशी वर्षपर्यंत जगू शकतात. नंतर आपली आठवी रास कोणती आहे? आपली आठवी रास आहे वृश्चिक रास आणि वृश्चिक राशीचे ज्या व्यक्ती आहेत त्या सत्तर वर्ष जवळजवळ जगू शकतात, म्हणजेच त्यांचा आयुष्य योग सत्तर वर्ष असू शकतो.
धनु रास, पुढची आपली रास आहे धनुरास. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. ही गुरुची रास आहे आणि धनुराशीच्या व्यक्ती जवळजवळ पंचा पंच्याहत्तर वर्ष आहेत त्या जगू शकतात. नंतर मकर रास. मकर राशीच्या ज्या व्यक्ती आहेत त्या मकर रास जी आहे, मकर रास ही शनीची रास आहे. स्वामी शनी आहे. मकर आणि कुंभ दोन्ही राशींचा स्वामी शनी आहे. मकर आणि कुंभ राशीचे जे लोक आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत त्यांचं वर्ष जे आयुष्य योग त्यांचा एकसष्ट वर्षापर्यंत आहे. त्या एकसष्ट वर्षांचं पर्यंत त्यांचं आयुष्य असू शकतं. नंतर मिन रास, आपली शेवटची मीन रास आहे. राशीचक्रामध्ये ही रास शेवटची आहे, बारावी रास. आणि मीन राशीचा स्वामी गुरु असतो आणि मीन राशीचा आयुष्य योग आहे पंच्याहत्तर वर्ष. तर ह्या बारा आपल्या राशी झाल्या. पुन्हा एकदा मी राशी स्वामी सांगते. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, वृषभ राशीचा शुक्र, मिथुन राशीचा जो स्वामी आहे तो आहे बुध, नंतर कर्क राशीचा स्वामी चंद्र, सिंह राशीचा स्वामी रवी, कन्या राशीचा स्वामी पण बुध, मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी तोच असतो म्हणजे बुधच आहे. दोन्ही राशींचा स्वामी बुध आहे. नंतर तुला राशीचा स्वामी आहे शुक्र, तसंच वृषभ राशीचा स्वामी पण शुक्र आहे. वृषभ आणि तुला दोन्ही राशींचा स्वामी शुक्र आहे. वृश्चिक आणि मेष रा, रास दोघांचा स्वामी मंगळ असतो. वृश्चिक राशीचा स्वामी पण मंगळ आहे. आणि धनु रास आणि मीन राशीचा स्वामी एकच असतो. धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरु असतो. मकर आणि कुंभ रास या दोन राशीचा स्वामी एकच आहे शनी. तर परत एकदा आपण आयुष्ययोग बघूया. मेष राशीची राशीचा आयुष्ययोग पंच्याहत्तर वर्ष, वृषभ राशीचा पंच्याऐंशी वर्ष, मिथुन राशीचा आहे आयुष्ययोग पंच्याऐंशी वर्ष, कर्क राशीचा आयुष्ययोग आहे सत्तर वर्ष, सिंहरास आयुष्ययोग आहे पासष्ट वर्ष, कन्या राशीचा आयुष्ययोग चौऱ्याऐंशी वर्षे, तुला राशीचा आयुष्ययोग पंच्याऐंशी वर्षे, वृश्चिक राशीचा आयुष्ययोग सत्तर वर्षे, धनु राशीचा आयुष्ययोग आहे पंच्याहत्तर वर्षे, मकर आणि कुंभ राशीचा दोन्ही राशींचा आयुष्ययोग जवळजवळ एकसष्ट वर्षे आणि मीन राशीचा जो आयुष्ययोग आहे पंच्याहत्तर वर्षे. आणि आता मी तर्काकडे जाते. मी तर्क यावरून काय काढलेला आहे तर ह्याच्यावरून तर्क असा निघतो, ज्या गंभीर स्वरूपाच्या राशी आहेत किंवा गंभीर स्वरूपाच्या राशी कोणत्या आहेत किंवा ज्याचे स्वामी गंभीर स्वरूपाचे आहेत त्यांचं आयुष्य फार कमी असते. जसं शनी आहे तर शनी हा थोडासा गंभीर स्वरूपाचा जो आहे तो ग्रह आहे. विचारी, प्रगल्भ, खूप विचार करणारा असा जो ग्रह आहे तो शनी आहे. तर अशा ज्या व्यक्ती असतात त्यांचा आयुष्ययोग कमी असतो. नंतर मंगळ आहे, नंतर चंद्र आहे, त्यांचा आयुष्ययोग थोडासा कमी आहे. बघा कंपॅरिझनली बुध शुक्र यांच्या ज्या राशी आहे, तर का तर ते थोडासा कर्क राशीचा स्वामी जो चंद्र आहे तो म्हणजे असा पटकन चंद्र जो आहे, चंद्र राशीस्वामी असलेला व्यक्ती कोणतीही गोष्ट मनाला पटकन लावून घेतात, त्या अगदी कोमल मनाच्या असतात. त्यांना म्हणजे त्यांना जे आहे कोणी फार बोललेलं आवडत नाही, ते फार मनाला लावून घेतात. तर असे जे लोक असतात किंवा अशा ज्या राशी आहेत त्यांचा आयुष्ययोग कमी असतो, ज्या आयुष्य गंभीरपणाने जगतात आणि ज्या मोकळ्या मनाच्या आहेत, ज्या मनाला लावून घेत नाहीत, ज्या हसत खेळत जगत असतात, आयुष्य हसत खेळत घालवतात, जास्त विचार करत नाहीत आयुष्याबद्दल, त्या राश आहे त्या राशी आहेत वृषभ किंवा मिथुन रास, बुधाची रास, वृषभ रास, मिथुन रास, नंतर कन्या रास बुधाची रास आहे, तुला रास शुक्राची रास आहे, धनु रास आहे थोडीफार. तर ह्या राशी आहेत त्या जास्त म्हणजे विचार करत नाहीत, त्या आयुष्याचा जास्त गंभीरपणाने विचार करत नाहीत, आयुष्य जास्त सिरियसली गंभीरपणे घेत नाहीत. तर हा जो आहे तो तर्क मी काढलेला आहे. तर मित्रांनो, आयुष्य जे आहे ते गंभीरपणाने घेऊ नका, हसत खेळत घालवा. आयुष्य ही गंभीरपणाने घालवायची गोष्ट नाही आहे. प्रत्येक गोष्टीचा विचार करून बसू नका आणि त्या गोष्टीला चिटकून बसू नका. पुढे जात जा तर तुमचं आयुष्य वाढेल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हे आज आयुष्य योग सम समजावून सांगितलं आहे, राशीनुसार आयुष्य योग. त्याचप्रमाणे आपल्या या आपली जी सिरीज आहे त्याच्यामध्ये आणखीन कोणकोणते एपिसोड झाले आहेत हे याची मी तुम्हाला एक झलक दाखवते. बघा, बारा राशी आणि लकी नंबर हे ऑर्डरली नाहीये, पण हे व्हिडिओ तुम्हाला माझ्या माझं जे फोल्डर आहे, यूट्यूबचे व्हिडिओ आहे ज्याच्याबद्दल मी कलेक्शन केलेलं आहे ज्योतिष सर्वांसाठी या सिरीजमध्ये, हे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील आणि हे व्हिडिओ तुम्ही बघा. तर बारा राशी आणि लकी नंबर, नंतर बुधाशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे, चंद्राशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्र, नंतर नवग्रह आणि संबंधित वनस्पती आणि वृक्ष, गुरुशी संबंधित शिक्षण, करिअर आणि व्यापार क्षेत्रे, नंतर शिक्षण क्षेत्र, नोकरी, व्यवसाय निवडणे सोपे, नंतर आपल्या मुलांचे करिअर कसे निवडाल, ग्रहानुसार व्यापार, नोकरीची निवड, सहजपणे आपले मुलांचे कार्यक्षेत्र निवडा, शिक्षणाची, नोकरी, धंद्याची दिशा ठरवा. नंतर पुढचा व्हिडिओ आहे केतू संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे, कुंडलीतील महत्वाचे योग भाग दोन आहे हा. कुंडलीतील महत्वाचे योग बघा, इथे मी सर्व योग लिहिलेले आहेत. नवपंचम योग, लाभ योग, समसप्तक योग, केंद्र योग, षडाष्टक योग आणि युती योग. हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तो हा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल, जो ज्योतिष सर्वांकरिता या सिरीजमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर मंगळ, मंगळाशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे. थोडासा वरचा भाग कट होईल मित्रांनो, पण बाकीचं सगळं तुम्हाला दिसतं आहे. नंतर सत्तावीस नक्षत्रे आणि त्यांचे स्वामी आणि राशीनुसार आयुष्य योग हा आपला आजचा व्हिडिओ आहे आणि हे त्याचं थंबनेल आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज मी तुम्हाला आयुष्य योग सांगितलेला आहे. हा आयुष्य योग योग जो आहे सिरियसली घेऊ नका घेऊ नका. हे ढोबळमानाने काढलेलं कोष्टक आहे जे माझ्या अभ्यासक्रमात खूप आधीपासून होतं. जेव्हा मी ज्योतिष शिकायला सुरुवात केली त्या ज्या नोट्स मला मिळाल्या होत्या त्या नोट्समध्ये हे कोष्टक जे दिलेलं आहे ते तसंच्या तसं आज मी तुम्हाला दिलेलं आहे. तर नक्की मग कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला सांगा. व्हिडिओ शेअर करा म्हणजे इतर मित्रमैत्रिणींपर्यंत तुमच्या पोचेल. फारच मजेशीर हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.